वो दिन भी क्या दिन थे.
मित्रांनो नमस्कार. आता आपण या व्हिडिओमध्ये अशी एक शाळा बघणार आहोत जी अतिशय सुंदर, आकर्षक आणि बीचवर वसलेली आहे, जी मालाड स्टेशनपासून एक चौदा ते पंधरा किलोमीटरमध्ये आहे. अंतर जरी दूर असलं तरी ती आकर्षक शाळा आणि फार बघण्यासारखी सुंदर अशी शाळा आहे. तुम्ही नक्कीच या शाळेला भेट देऊ शकता. तर चला माझ्यासोबत. मित्रांनो, अ, अशी शाळा तुम्ही कदाचित फार कमी वेळा बघितली असेल. अगदी अ, समुद्र किनाऱ्याला लागून हा तुम्ही बघू शकता. या ठिकाणी सुंदर असं मैदान मुलांसाठी आपल्या महानगरपालिकेने बनवून दिलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे फार सुंदर असं छानसं मैदान, जे अगदी किनाऱ्याला लागून लागून ही शाळा आहे आणि फार विहंगम आणि सुंदर दृश्य असं तुम्ही या व्हिडिओमाच्या माध्यमातून बघू शकता. आणि पाठीमागे तुम्हाला समुद्राचा आवाजसुद्धा येत असेल. अगदी समुद्राला लागूनच असलेली ही सुंदर आणि आकर्षक शाळा आहे, एर एरंगळ महानगरपालिका माध्यमिक शाळा, जी आपल्या मालाड स्टेशनवरून चौदा ते पंधरा किलोमीटरमध्ये आहे आणि <clears throat> अगदी गावाला आल्यासारखा या ठिकाणी आपल्याला फील येतो. हा पांढरा जो आहे तो मंदिरा बेदी यांचा बंगला. मित्रांनो, आता तुम्हाला मी एक आश्चर्यकारक अशी वास्तू दाखवणार आहे. आपल्या ख्रिस्ती बांधवांचं आदरणीय प्रार्थनास्थळ संत बोनावेंचर चर्च, ज्याची स्थापना सत पंधराशे पंच्याहत्तर साली झाली. मी तुम्हाला झूम करून दाखवतोय बघा, म्हणजे तुम्ही विचार करू शकता हे किती जुनं चर्च आहे आणि आजही ते चांगल्या सुस्थितीत आहे. आणि ग्रामीण लोकांच्या माहितीनुसार हे गूळ आणि चुना यापासून बनवलेलं आहे. हे या एरंगळ गावातील ग्रामदैवत महादेवाचं मंदिर आणि या मंदिराचा तुम्ही आतील गाभारा बघा, फार सुंदर असा गाभारा आहे.
अशा प्रकारे आपण या एरियातील सर्वात जुना चर्च संत बोनावेंचर चर्च आणि महानगरपालिकेची एरंगळ मनपा माध्यमिक शाळा या दोन्ही गोष्टींची आपण टूर केली. तुम्हाला नक्कीच आनंद वाटला असेल व्हिडिओ बघून, तर मला नक्की कमेंट करून सांगा की ही शाळा आणि हे जुनं चर्च, फार जुनं असं चर्च आहे, ते तुम्हाला कसं वाटलं आणि या ठिकाणी भेट द्यायला कोणाकोणाला आवडेल नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत नक्कीच लवकरच. तोपर्यंत पाहत राहा R C vlogs. धन्यवाद.